Akwai <laughs> <laughs> nekci हो गया रेडी थैंक यू और जो है यहां कांटे के की तो घटनाएं तब है पत्थर वाला सर के सारे सो गए और फील महाविकास आघाड़ी सग निर्णय एगे का सभी राज्य मे महाविकास आघाच एक वर्ष राष्ट्रवादी कांग्रेस न

ाणतीला शौर्य दिला होता ते अमित शेवट आल्याच्या नंतर पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आरक्षणाचा निर्णय घेऊन राहू हे सांगून आता वर्षात आठ वर्ष जाईल ते सत्य होते मी सौंदर्स नव्हते शक्य होईल आणि त्यामुळे निर्णय घेणार होते आज त्यांचं राज्य त्यांचे केंद्रात त्यांची सत्ताय आणि गरीब विषयाला धंद्याला मुंबई हायकोर्टात न्यायालय नाही दिल्ली वरील न्यायालय नाही असा पहिल्या करण्यासाठी काय शहरात ते करणार आहे हे सगळं आमचं लक्ष पण जे काही निर्णय होत आहे त्याच्यासाठी म्हणजे राज्य आणि केंद्र सरकारने अधिक भूमिका न्यायालयात योग्य सदस्य आणि त्याची किल्लत नाही अजित पवार म्हणाले आम्ही शहा सोबत आमच्या एका उद्योगाची बैठक झाली होती आणि त्यावेळेला पवार साहेब त्यांची विचार पाच वेळा आमचं सगळं मंत्रिपद मात्र पवार साहेब नंतर नाही म्हणाले म्हणून एक शपथ घेतल्यामुळे मी पाठ्याच्या शपथ घेतला

आज तक ईडी का इतना गैर विश्वास को तो निर्भर नहीं था आप ये देखिए कि देश के दो राज्य के मुख्यमंत्री ईडी का इस्तेमाल करके कहा तरह का ईडी का गैर गरीब से अधिकार इस्तेमाल करना ये खाली अमित शाह उनके भारती के लोगों ने किया है बारामती मेरे लोकसभा विश्व पावारे मैदानावरती दरवर्षी सभा घेतात शेवटची सभा असते मात्र यांना ते अजिब पवार केलेलं आहे ते मैदाना घेते तेवढचं मेदान घेते दुसरे दिवशी कटतंय मेजन आहे कडचं नाही निश्चार मोदींनी नागपूरमध्ये बोलताना काँग्रेसने राज्यात खूप घोटाळा त्यांनी केलेला आहे असं आरोप

पुण्याचा काही भाग सरकारचा काही भाग त्याच्या नाशिकचा पाण्याची साऱ्याची स्थिती घडलेली आहे बाबतीत राज्य शासनाने लवकर सरकार चालव काढल्या चालल्या पाहिजेत त्याच्या उभं पाहिजे आणि या घटकांना मदत केली पाहिजे सरकार त्याच्यात आता काही चालू शकत नाही आणि लोकांनी आणि आता आचारसंहिता चालू आहे त्यामुळे आचारसंहितेचा एक आदर्श करायचा मिळून आणि प्रश्नावर स्वस्त बसून कारण आमचा आग्रह आहे की यांचं निर्णय

तुमचा अधिकारी तुम्ही काय रंगवत आहे त्याच्यात तुम्ही सगळे काढलात त्यासाठी तुमच्या रंगत तुझ कसा कसा चालू याच्या आमचंही लक्ष आहे काल तुम्ही मध्ये बोलताना केलं की अयोध्ये मध्ये सीता मातेची मूर्ती नाही आहे आणि महिलांनी तुम्हाला सांगितलं सीता मातेची मूर्ती का अपेक्षित आहे माहिती आहे मला प्रश्न विचारतो

मराठा आरक्षण मरा आता दोनशे आहे मराठा आरक्षणामुळे वातावरण आहे आता लोक मराठा जातीचे आपण कसं पाहतो का वाटत चर्चेतून दोन समाज आहे ते अधिक सर्वाज प्रत्युच्या अजिबात वाढू नये ही मजा इच्छा आहे आणि या सर्वच नाही વિસર્યા લોક તો સામંજસ્ય કસપાઈ અધિક લક્ષ્યા વર્ગ પ્રશ્ન અપેક્ષા ચુકી પણ કર વર્ગા વિભાન્ન ઘટક